You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, एटीव्ही न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. शिधापत्रिकेवरून महिलांना धान्य मिळण्याची मागणी समाजवादी पार्टी महिला आघाडीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शन. शिधापत्रिकेवर निराधारांना त्वरित धान्य सुरू करण्याची मागणी. ahmednagar शहरातील अनेक महिलांकडे शिधापत्रिका असून त्यावर धान्य मिळत नाही. महिला व नागरिक स्वस्त धान्य दुकानातून राशन कार्ड घेऊन गेले असता त्या महिलांना धान्य देण्यात येत नाही. वारंवार चकरा मारून देखील दुकानदार हे आरेरावीची भाषा करतात, असे वर्तन करतात व शासन मार्फत मिळणाऱ्या मोफत राशन देखील गरजवंत महिलांना मिळत नाही व महिलांनी मागणी केली तर फॉर्म भरून द्या असे अनेक फॉर्म भरून जमा केले असून सुद्धा धान्य मिळत नाही व शहरातील रेशन धान्य दुकानदार हे काळ्या बाजाराने धान्य विकतात व जिल्हा पुरवठा अधिकारी यांना पाठीशी घालतात. त्यामुळे नागरिकांची होणारी गैरसोय कधी थांबणार? गरजू लोकांना आपल्या हक्काचे राशन धान्य कधी भेटणार? या मागणीसाठी समाजवादी पार्टीचे जिल्हा अध्यक्ष अझीम राजे यांच्या नेतृत्वाखाली समाजवादी पार्टी महिला आघाडीच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी महिला जिल्हा अध्यक्ष मुमताज शेख, महिला शहर अध्यक्ष रेशमा शेख, मीना गीते सह आदी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
रिजवाना विकालुद्दीन शेख, ahmednagar. हम हमारे पास केसरी कार्ड है, लेकिन हमको अनाज बिल्कुल भी नहीं मिलता. हमने बहुत जगह चक्कर मारे वहाँ पर जाके, जहाँ पे कूपन मिलता वहाँ पे, लेकिन उन लोगों ने बोले तुम लेटर दो, वहाँ पे जाके अर्ज भरो, लेकिन वो वहाँ पे जाने के बाद वो बोलते तुम वापस कूपन वाले की तरफ जाओ, लेकिन वो भी हमारी तकरार लेते नहीं, इसलिए हमको बहुत दिनों से कूपन मिलता नहीं है.
पिता किशोर राठौड़. हमको दस साल से यहाँ अनाज मिलता नहीं. हम गरीब है, काटवन खंडोबा महात्मा ज्योतिबा फुले वसाहत में रहते और कृपा इतना हमको अनाज देना इतना हमारी विनंती है.
इतने लेडीज है, उनको कुछ अनाज देते रहे, उनका केसरी कूपन है, तो बोलते हमने हमारा हक क्यों छोड़ने का, हमको कूपन बिल्कुल मिलता नहीं है. हमारे बाल बच्चे भूखे रहते, वो अर्ज देते तो उनका कूपन चालू नहीं. कूपन वाले डायरेक्ट क्या बोलते, तुमको जो करने का वो करो.
संदीप उल्लारे, मी महात्मा फुले वसाहतमध्ये राहते, काटवण खंडोबा. आमच्या इथे जेवढे कुपन नवीन काढलेले आहेत किंवा जुने कुपन आहेत ते लोक सगळे गरीब आहेत आणि ते झोपडपट्टीतून वसाहतीकरण करून आलेले आहेत. त्यांना कुपन भेटत नाही आणि त्यांच्या इथे ना लहान लहान लेकरं उपाशी राहतात. हे सरकार बघण्यासाठी इथे येत नाही, पण सारख्या सारख्या कुपनावर आणि पराग बिल्डिंग मध्ये चक्रा मार मार थकलेले आहेत. त्यामुळे आम्ही आता आहे ना कुपन आम्हाला भेटावी ही विनंती आहे, नाहीतर आम्ही आंदोलन करण्यासाठी तयार राहू. तर नंतर आमचं आम्हाला तुम्ही काय कारवाई करू शकत नाही.
इनके अंगूठा देने के बाद भी इनको कूपन के वास्ते नहीं बुलाते और इनका कूपन आधे से आधे दो जन के नाम है, तीन जन के नाम नहीं है. नाम देने के बाद, पैसे देने के बाद इनका कूपन भी नहीं देते इनको.
Bureau report, A T V news, Ahmednagar.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.